बऱ्याच शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रश्न असतो की पोळ्याच्या अमावस्याला आपण कोणती फवारणी केली पाहिजे. तर मित्रांनो, मी कल्याणी तुमच्यासाठी अशी पॉवरफुल औषधी घेऊन आलेली आहे, तेही कमी खर्चामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला खर्च येतो फक्त 700 ते 800 रुपयाची औषधी तुम्ही या ठिकाणी जर वापर केली तर नक्कीच तुमच्या शेतात बोंडसड म्हणजेच बोंडअळी येणार नाही, तुमचं उत्पादन घटणार नाही, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट देखील या ठिकाणी बघायला मिळेल. तर तुम्ही कमी खर्चामध्ये फवारणी घेऊ शकता. पोळा अमावस्येची फवारणी जर आपण घेतली तर नक्कीच म्हणजे या ठिकाणी बोंड सड म्हणजे जी काही असते बोंडअळी तर ते थांबते का, तर सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. तसेच मित्रांनो, अमावस्येची फवारणी नक्कीच म्हणजे घेणे गरजेचं आहे का, तर बोंडअळी बोंडसड हा प्रकार तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर अशा पद्धतीची मी तुम्हाला फवारणी या ठिकाणी सांगणार आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच वेळेस बरेच शेतकरी हाय पॉवरचे म्हणजे केमिकलयुक्त फवारणी घेतात आणि तुम्हाला जवळपास म्हणजे एकरी 8 ते 10 हजार एवढा खर्च तुम्हाला या ठिकाणी फवारणीचा येतो. तर अशी मी तुम्हाला स्वस्तात पॉवरफुल औषधी सांगणार आहे. 700 रुपयाची औषधी आहे आणि तुमच्या शेतात बोंडअळी बोंडसड हा प्रकार तुम्हाला बघायला देखील मिळणार नाही आणि तुमचं उत्पादन देखील या ठिकाणी वाढेल. तर पॉवरफुल असं जबरदस्त कॉम्बिनेशन या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पोळ्याच्या पहिले किंवा पोळ्याच्या पिरियडमध्ये अमावस्या पोळा फवारणी म्हणजे घेणे गरजेचं आहे का आणि कितपत योग्य आहे, व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल माहिती बघूया. बरेच शेतकरी मोठ्या प्रमाणात फवारणी करतात, महागडी फवारणी करून या ठिकाणी त्यांना रिझल्ट मिळत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि स्किप करू नका. 90% शेतकरी कुठे चुकतात डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्ही काहीतरी या व्हिडिओमधून फायद्याचं घेऊन जाणार आणि तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर या ठिकाणी तुमचं नुकसान होणार. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन की एवढाच की प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हावा, कोणत्याही गरीब गरजू शेतकऱ्यांना नुकसान होऊ नये, जास्त खर्च येऊ नये आणि रोग असेल किंवा जे काही बोंड अळी असेल, बोंडसड असेल त्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट यावा, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं एवढाच दृष्टिकोन आहे.
4.5 फुटाचा नारा आहे. आमची कपाशी एकमेकाला होऊन गेलेली.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला आताच जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तुम्ही इंस्टा असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, अमृत पॅटर्न सर्च करून लाखो शेतकऱ्यांचे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले फीडबॅक तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, चला तर मग बघूया अमावस्येच्या आधी किंवा पोळ्याच्या पिरियडमध्ये फवारणी करणं महत्त्वाचं आहे का. तर मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावर विविध प्रकारचे जे काही व्हिडिओ बघत आहेत त्याच्यामध्ये सजेस्ट केलं जातं की पोळ्याच्या अमावस्याला फवारणी करा म्हणून. तर याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कृषी तज्ज्ञ असतात, कृषी विद्यापीठ असतील किंवा कृषी क्षेत्रातील जे काही मार्गदर्शक असतील, तर सर्वजण सांगतात की अमावस्याच्या वेळेस पतंग झाडावर अंडी घालतात, अंड्यांपासून अळीचं रूपांतर होतं आणि अळीचा प्रादुर्भाव आपल्याला कापूस पिकावर होतो आणि कापूस पिकावर मोठ्या प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव बघायला मिळतो. तर मित्रांनो, खरंच हे सत्य आहे का की एक अंधश्रद्धा आहे? तर मित्रांनो, आपल्याला कापूस पिकावर फवारणी करत असताना अमावस्या किंवा पौर्णिमा हा विषय, हा मुद्दा कधीही लक्षात नाही घ्यायचा आहे, कारण ही एक अंधश्रद्धा आहे. मित्रांनो, आपल्या कापूस पिकावर दररोज म्हणजेच आपल्याला सुरुवातीपासूनच चांगल्या प्रकारे फवारणी घ्यायला हवी आणि आपल्या पिकावर जर रोग असेल तर त्या ठिकाणी शक्यतोवर फवारणी म्हणजेच घ्यावी आणि जर रोग नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला फवारणी टाळायची आहे. रोग बघूनच आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कृषी केंद्र मोठ्या प्रमाणात हाय पॉवरची फवारणी सजेस्ट करतात, म्हणजेच गॅस पॉयझन फवारणी सजेस्ट करतात, मागडी फवारणी सजेस्ट करतात, त्यावेळेस फवारणी केल्यानंतर त्याच्यावर हाय पॉवरची म्हणजेच गॅस पॉयझन फवारणी केल्यानंतर जे काही झाडावर मित्र कीटक असतात ते संपूर्णपणे नष्ट होतात. मित्र कीट जेवढे नष्ट झाले तेवढे शत्रू कीटक झपाट्याने म्हणजेच पिकावर हल्ला करतात आणि हल्ला केल्यानंतर म्हणजेच प्लॉटवर तुम्हाला रोग हा मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो.
इकडे 4 फुटाचा मारा आहे.
तर आपल्याला या ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव वाढला म्हणजे अळीचा प्रादुर्भाव देखील आपल्याला बघायला मिळतो.
आणखी कपाशी एकमेकाला बांधलेली.
तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोळ्याची अमावस्या. तर मित्रांनो, अमावस्याला जर आपल्या शेतात अळीचा प्रादुर्भाव असेल तर कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव असेल किंवा पांढरी माशीचा प्रादुर्भाव असेल किंवा माव्याचा प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस आपल्याला नक्कीच कीटकनाशकाची फवारणी घ्यायला हवी. तर मित्रांनो, पतंग येऊन अंडी घालते त्याच्यापासून म्हणजे अळी निर्माण होते असं कुठल्याही प्रकारचं आपल्याला या ठिकाणी जे काही चक्र आहे ते चक्र म्हणजे झाडावर बघायला मिळत नाही. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे अळी. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय आहे अळी. तर शेतकरी मोठ्या प्रमाणात म्हणजे अमावस्याला फवारणी करतात. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अळी कंट्रोल करण्यासाठी व्यतिरिक्त आपल्याला बोंडसड या मुद्द्यावर अधिक लक्ष द्यायला हवे, कारण आपण सर्वात आधी म्हणजे अळी कंट्रोल करण्यासाठी म्हणजे फवारणी घेतो, पण आपल्याला बोंडसड या मुद्द्यावर जास्त लक्ष द्यायचं आहे. ज्या वेळेस म्हणजेच आपल्या शेतात पातेबोंड लागलेले आहे तर ते बोंड आपण फोडून बघायला पाहिजे. त्या बोंडावर आपल्याला तपकिरी रंगाचा डाग बघायला मिळतो. डाग विशिष्ट प्रमाणात म्हणजेच काही दिवसानंतर काळा पडतो. त्यामध्ये एक वेळेस बॅक्टेरिया निर्माण होण्याची शक्यता असते. बॅक्टेरिया निर्माण झालं तर त्या बॅक्टेरियामध्ये अळी निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणजेच बोंडसड झाल्यानंतर आपल्याला अळी तिथे बघायला मिळते. म्हणजे सर्वात सोपा मुद्दा जर बघायला गेलं तर ज्यावेळेस आपण एखादा अन्न जास्त दिवस झाकून ठेवलं आणि त्याच्यात जर बॅक्टेरिया निर्माण झालं तर ते अन्न कुजण्याची म्हणजेच सडण्याची दाट शक्यता असते. आणि काही दिवसानंतर त्या हवाबंद असलेल्या डब्यामध्ये उघडून बघितलं तर आपल्याला त्या ठिकाणी सडलेल्या कुजलेल्या अन्नामध्ये अळ्या पडण्याची म्हणजेच शक्यता असते. म्हणजे अळ्या आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. तसेच हे बोंडाचं पण असतं. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला अळी नष्ट करायची तर सर्वात आधी कशापासून निर्माण होते तर बॅक्टेरियापासून. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला जे काही बोंड आहे तर बोंडाचं म्हणजे चांगल्या प्रकारे नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजेच बॅक्टेरियाचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर तुम्ही लक्षात घेतला तर नक्कीच शेतकऱ्यांचं उत्पादन वाढेल, बोंडसड ही शेतकऱ्यांच्या शेतात येणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला जर बोंडसड याच्यापासून जे काही पीक वाचवायचं असेल तर यासाठी आपल्याला कोणती फवारणी घेणे गरजेचं आहे.
4.5 फुटाचा मारा आहे. आणि कपाशी एकमेकाला मिळून गेलेली.
तर मित्रांनो, पोळा अमावस्या तर अमावस्या पौर्णिमा या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करायची गरज नाही. तर अमावस्या पौर्णिमाला फवारणी घ्यायची गरज नाही. तर तुम्ही जे नियोजन म्हणजे फॉलो केलं तर आपल्याला काय करायचं आहे तर 15 लिटरचा पंप घ्यायचा आहे. 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे ब्ल्यू कॉपर 30 ग्रॅम आपल्याला 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे स्ट्रेप्टोसायक्लिन, हे आपल्याला फक्त 3 ग्रॅम एवढं घ्यायचं आहे. आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे ॲशिपेट, तर ॲशिपेट हे आपल्याला 30 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि पांढऱ्या माशीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला या ठिकाणी ॲसिटामाप्राइड घ्यायचं आहे. ॲसिटामाप्राइड म्हणजे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव अधिक असेल तर आपल्याला ॲसिटामाप्राइड म्हणजे 15 ग्रॅम घ्यायचं आहे. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव कमी असेल तर आपल्या ठिकाणी फक्त 10 ग्रॅम घ्यायचं आहे. तर हे चांगलं बेस्ट कीटकनाशक म्हणजे स्वस्तात खूप चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. मोनोक्रोटोफास आपल्याला 30 मिली या ठिकाणी घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण जर फवारणी करत असणार तर आपल्या या ठिकाणी म्हणजे ब्ल्यू कॉपर कॉम्बिनेशनमध्ये घेणं आवश्यक आहे. याच्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव वाढणार नाही. जे काही मोठ्या प्रमाणात गॅस पॉयझन औषधी फवारणी करतो त्याचा उलटा इफेक्ट होतो. या ठिकाणी औषधी जर कॉम्बिनेशनमध्ये घेतल्या तर याच्यात जे काही अळीचं प्रमाण आहे ते तुम्ही म्हणजे तुम्हाला कमी प्रमाणात म्हणजे बघायला मिळेल. म्हणजेच काय, बुरशी जागेवर थांबेल आणि बोंडसड होणार नाही, अळीचा प्रादुर्भाव वाढणार नाही, अळीचा प्रादुर्भाव थांबेल, म्हणजेच काय तुमचं उत्पादन देखील या ठिकाणी वाढेल. तर मित्रांनो, महत्त्वाचा विषय आपल्याला अळी कंट्रोल करायची नाहीये, तर आपल्याला या ठिकाणी अळीनाशक फवारणी घ्यायची नाहीये. आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्वात महत्त्वाचा पाया म्हणजे या ठिकाणी आपल्याला बोंडसड नियोजन करायचं आहे, म्हणजे बॅक्टेरिया आहे तो आपल्याला या ठिकाणी थांबवायचा आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला या ठिकाणी जर पहिल्या फवारणीपासून जर ॲशिपेट कंटिन्यू जर ठेवलं तर कापूस पिकावर तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव बघायला मिळणार नाही. बऱ्याच वेळा तुम्हाला सोशल मीडियावर असं बघायला किंवा ऐकायला मिळतं की पतंग येतं आणि अंडे घालतं, अंड्यापासून म्हणजे अळी निर्माण होतात.
4.5 फुटाचा मारा आहे.
तर असं जे काही चक्र आहे तर ते तुम्हाला कापूस पिकामध्ये बघायला मिळणार नाही.
आणि कपाशी एकमेकाला मिळून गेलेली.
तर मित्रांनो, जर तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने जर नियोजन केलं तर तुमच्या या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्पादन वाढेल आणि तुम्हाला बोंडसड म्हणजेच बोंडअळी देखील बघायला मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला फवारणी जर घ्यायची तर अशा पद्धतीने तुम्ही स्टेप फॉलो करा. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच या ठिकाणी तुमचा फायदा होईल. मित्रांनो, कुठली फवारणी घ्यायच्या अगोदर महत्त्वाचा मुद्दा आपण कुठे चुकतो हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. 99% शेतकरी याच ठिकाणी चुकतात. कृषी केंद्रावर जातात आणि महागडी औषधी, टॉनिक, स्ट्रिम्युलन, गॅस पॉयझन घेतात आणि उलट झपाट्याने पिकांवर रोगांना आमंत्रण देतात.
तर मित्रांनो, तुम्ही सुरुवातीपासून कंटिन्यू जर ॲसिफेट 75% जर तुम्ही फवारणीमध्ये घेतलं तर पतिंग येणार नाही त्या वासामुळे आणि अंडी घालणार नाही आणि अळ्यांचं प्रमाण वाढणार नाही. तर ॲसिफेट 75% तुम्हाला 1 किलोचं जे पॉकेट आहे ते 700 ते 800 रुपयापर्यंत तुम्हाला खर्च येतो. तर खूप चांगल्या प्रकारचं याचं म्हणजेच रिझल्ट आहे, स्वस्त आहे आणि तुमच्यासाठी फायदेशीर देखील आहे. तर मित्रांनो, एकरी 7 ते 8 हजार तर 10,000 रुपये खर्च करून फवारणी करण्यापेक्षा तुम्ही 700 ते 800 रुपयाचं जे काही कीटकनाशक कंटिन्यू जर फवारणीमध्ये घेतलं तर नक्कीच जे काही तुम्हाला बोंडसड किंवा अळीचा प्रादुर्भाव बघायला मिळतो तर तो बघायला मिळणार नाही आणि तुमचं उत्पादन देखील घटणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, माहिती आवडल्यास सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हायला हवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.